संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर भगवानगडचे महंत नामदेव शास्त्रींनी अखेर पश्चाताप व्यक्त केलाय. मारेकऱ्यांच्या मानसिकतेचा विचार करा असं म्हणणाऱ्या नामदेव शास्त्रींनी पश्चाताप व्यक्त करत तेव्हा केलेलं विधान अजाणतेपणातून केलं असल्याचं म्हटलंय. तसंच भगवानगड संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी महंत नामदेव शास्त्रींनी केली आहे.
ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे.
याची मला पूर्वकल्पना नव्हती. पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी पहिलं वक्तव्य दिलं, दुसऱ्या दिवशी जेव्हा धनंजय देशमुख परिवार जो गडाचा शिष्य आहे, गडाला मानणारा आहे, तो आल्यानंतर त्यांनी मला याची जाण करून दिली आणि मला माझी भावना बदलली, मला ही जाण निर्माण झाली. निश्चित भगवानगड त्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. लोकांनी गैरसमज करू नयेत. मला जाण झालेली आहे. न्यायालयाला प्रार्थना आहे की आपण लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन न्याय मिळवून द्यावा.
Zee चोवीस तास.